स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेश प्रक्रियांना एक जून पासून सुरुवात होणार असून या वर्षी पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच रोजगार कुलगुरू डॉक्टर मनोहर चास्कर यांचे आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आले नमस्कार मी डॉक्टर मनोहर चास्कर कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठामध्ये पुढील दहा वर्षाचं प्लॅनिंग करत असताना विद्यापीठामध्ये नवीन प्रकारचं शिक्षण देत असताना कुठले नवीन कोर्सेस ज्याची आता गरज आहे बी ए बी कॉम बी एस सी हे पारंपरिक कोर्सेस तर आहेतच परंतु जे पडवलीचे शब्द आहेत ते म्हणजे डेटा सायन्स आर्टिशल इंटेलिजन्स त्याचबरोबर बी एम टी सारखे कोर्स आणि सायबर सिक्युरिटी असतील वेगवेगळे कोर्सेस का ज्याची इंडस्ट्रीमध्ये डिजिटलायझेशनमध्ये भविष्यामध्ये उपयोग होणार आहेत आणि जे नवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पाहिजेत आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी काही सामाजिक दृष्टीनं किंवा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या नोकरी अवेलेबल होण्याच्या दृष्टीनं शिक्षण द्यायचे आहेत अशा प्रकारचं शिक्षण देण्याचा माझे प्राध्यापक आमचे सगळे सहकारी आम्ही आपले प्रयत्न करत आहोत आणि याहीपेक्षा पेक्षा अजून नवीन काय येणार आहे पुढच्या भविष्यामध्ये पुढच्या वर्षात दोन दोन वर्षामध्ये त्याचाही अभ्यास करण्याचा प्रयत्न चालू आहेत परंतु या प्रकारचं नवीन कोर्सेस सुरू करून एक प्रकारचं चांगलं एक शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत तसेच जे पुण्यातील फिल्म इन्स्टिट्यूट सेंट टेक्नॉलॉजीचं सेंटर आहे त्यांच्याबरोबर संशोधन एम करून तसंच त्या ठिकाणी या विद्यापीठाचं संशोधन केंद्र सुरू केलं आणि त्याचबरोबर त्या एफ टी आय बरोबर नवीन कोर्सेस डेव्हलप केले का जे नवीन कोर्सेस आहेत या किनवड सारख्या आदिवासी भागामध्ये जी काही संस्कृती आहेत त्या संस्कृतीचं जतन कसं व्हावं त्याचबरोबर इथल्या विद्यार्थ्यांना कलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य कसं मिळेल याचाही अभ्यास करण्यासाठी काही कोर्सेस विद्यापीठामध्ये एफ टी आय बरोबर सुरू करत आहोत मग ते दहा दिवसाचे असतील वीस दिवसाचे असतील किंवा उन्हा तीन महिन्याचा आणि एक वर्षाचा डिग्री कोर्सेस हे एफ टी आय व स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ यांच्या समवेत एकत्रित आपण जॉइंट डिप्लोमा डिग्री कोर्सेस या वर्षापासून आपण सुरू करत आहोत ही एक विद्यार्थ्यांसाठी किंवा नांदेड विद्यापीठाच्या साठी एक महत्वाची गोष्ट आहे विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मी आता जर म्हटलं डाटा अनालिसिस असेल त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल सायबर सिक्युरिटी असतील मोबाईल सारखे रिपेरिंगचे कोर्सेस असतील किंवा न्यूट्रिशन डाएट असेल या प्रकारच्या कोर्सेस विद्यार्थ्यांना दिले तर विद्यार्थ्यांना स्किल दिलं जाईल आणि आमच्याकडं इथे मास मीडिया एक चांगलं सेंटर आहे ते त्याच्या त्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना डिजिटलायझेशनच कशा पद्धतीनं फिल्म बनवायच्या कशा पद्धतीनं शॉर्ट फिल्म करायच्या कशा पद्धतीने युट्यूब करायच्या कशा पद्धतीनं वेगवेगळं रेकॉर्डिंग किंवा शूटिंग करायचं या याचंही शिक्षण देण्यासाठी स्किल कोर्सेस केले जातील आणि विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल असेल विद्यार्थ्यांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी असेल याचंही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग किंवा त्या संदर्भातले कोर्सेस विद्यार्थ्यांना दिले जातील भविष्यामध्ये या वर्षापासून नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हे नवीन शैक्षणिक धोरण आपण सुरू केलेलं आहे गेल्या वर्षीपासून हे पी जी पोस्ट ग्रॅज्युएट लेवलला सुरू केलं परंतु यावर्षी अंडर ग्रॅज्युएट लेवलला सुरू करत असताना जून मध्येपासून विद्यापीठाची पूर्ण तयारी झालेली आहे या संदर्भामध्ये चारही जिल्ह्यामध्ये संस्थाचालकांच्या त्याचबरोबर प्राचार्यांच्या प्राध्यापकांच्या सर्वांच्या मिटिंग घेऊन त्यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी संदर्भामध्ये माहिती दिली कशा प्रकारचे इन्फ्रा लागणार आहेत कशा प्रकारचं नियोजन केलं पाहिजेत हेही सांगितलेलं आहे आणि शासनाने वेळोवेळी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही त्याची कार्यवाही किंवा अंमलबजावणी आमच्या पातळी विद्यापीठ स्तरावरून ही महाविद्यालयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत त्याचबरोबर आता जे आज रिझल्ट बारावीचा लागणार आहेत या बारावीच्या विद्यार्थ्यांना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी समजून सांगण्याचं काम किंवा स्कूल कनेक्ट यासारखे उपक्रम पुढील दहा बारा दिवसामध्ये आम्ही त्याचीही तयारी केलेली आहे आणि ते विद्यार्थी महाविद्यालयामध्ये पहिल्या दिवशी आल्यानंतर त्यांना पूर्ण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही समजून सांगण्याची जबाबदारी त्या महाविद्यालयातील प्राचार्य त्या महाविद्यालयातील प्राध्यापक यांच्याकडे दिलेली आहेत तसेच ग्रामीण भागामध्ये पालकांचे पण आम्ही मेळावे घ्यायला सांगितले महाविद्यालयामध्ये महाविद्यालय स्तरावरती पालकांचेही मेळावे घ्यावेत आणि त्यांनाही न्यू एज्युकेशन पॉलिसी समजून सांगावी हे करत असताना विद्यापीठ स्तरावरनं महाविद्यालयातील रजिस्ट्रार किंवा शिक्षकेतर सेवक जे ओ एस म्हणतो आपण ऑफिस सुप्रिटेंडेंट आणि रजिस्ट्रार यांचंही ट्रेनिंग दिलं त्यांनाही न्यू एज्युकेशन पॉलिसी कशी असावी याचे विद्यार्थ्यांनी विद्यापीठाने मार्गदर्शन केलेलं आहे पंधरा दिवसामध्ये निकाल लावण्यात खरोखरच मी माझ्या सर्व प्राध्यापकांचं आमचे सी आहेत डॉक्टर नेटके आणि डीन्स यांचं आणि मॅनेजमेंट काउन्सिलचे काही सदस्य सगळ्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक दहा दिवस आम्ही थोडी टर्म मध्ये जरा चेंज केला आणि तो चेंज केल्यामुळे सगळे प्राध्यापक दहा दिवस विद्यापीठामध्ये आले आणि दहा दिवसामध्ये सुट्टी असली तरी ते येऊन त्यांनी आपलं जी जबाबदारी दिलेली होती ती अतिशय सक्षमपणे चांगल्या प्रकारे पार पडली आणि मला वाटतं या सगळ्या परीक्षांचे निकाल महाराष्ट्रामध्ये इतक्या लवकर लावणारं विद्यापीठ म्हटलं तरी वावग ठरणार नाहीये आणि अशीच परंपरा पुढील काळामध्ये सुद्धा राहील याची निश्चितपणे या नात्यानं माझी जबाबदारी राहील सगळ्यांना समवेत घेऊन चांगल्या रीतीनं लवकरात लवकर लावले तर माझा हा विद्यार्थी त्याला कुठं बाहेर ॲडमिशन घ्यायचा असेल किंवा अन्य कोर्सेस ठिकाणी जायचा असेल त्याला मदत होणार आहेत आणि डिजि लॉकर मध्ये डिग्री लोड करणं किंवा सर्टिफिकेट लोड करणं याच्यामध्येही विद्यापीठ हे अग्रेसर आहे हेही मी सांगू इच्छितो